नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्समध्ये आज आपल्या व्हिडिओमध्ये फार वेगळा व्हिडिओ असणार आहे की ज्यांनी अगदी याच्याही आधी कुठे खरेदी केलेली असेल, अगदी दुसरं दुकान असो किंवा तुम्ही तुमच्या जुन्या वस्तूमध्ये असं 1 ग्रॅमचं, आता हे मी माझ्याकडे मोडीत आलेल्या वस्तू दाखवते तुम्हाला की ह्या कुठल्याही दुकानाच्या आपण स्वीकारतो आणि त्याच्यात एक्सचेंज बदली अगदी ह्याची योग्य किंमत देऊन तुम्हाला बदली वस्तू घ्यावी लागते. फक्त एकच आमच्याकडे आहे की ह्याची कॅश रिटर्न मिळत नाही. तुम्ही ती कुठल्याही दुकानातली घेतलेली असू दे, किती वर्षाची जुनी असू देत, अशा जुन्या वस्तू मोडीत 1 ग्रॅमचं बघा संपूर्ण महाराष्ट्रात मोडीत कोणीही घेत नाही. फक्त आपल्या अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्समध्येच तुम्हाला की ही वस्तू घरात पडली आहे पण त्याचा उपयोग नाही आहे, पण त्याचा उपयोग मला दुसरी वस्तू घेण्यात होईल. म्हणजे ह्या व्हिडिओचं एक महत्त्वाचं असं कारण आहे की काही काहींच्या घरात 1 ग्रॅमच्या भरपूर वस्तू की भरपूर 1 ग्रॅमच्या वस्तू आहेत पण त्याचा उपयोगच काही नाही आहे. तर अशांसाठी खास हा व्हिडिओ आहे की माझ्याकडे हे मंगळसूत्र आहे, खराब झाले, काळं पडले, अगदी हिरवं पडले, पण त्याचे चार पैसे ते फक्त आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्समध्येच मिळतील. त्याची योग्य किंमत एकदम चालू ह्याच्यानुसार, म्हणजे त्याचं तुम्ही एकदम ऑनलाईन असाल, बाहेर म्हणजे पुण्यात असाल तर डायरेक्ट व्हिजिट तुम्ही आपल्या दालनाला करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे पुण्याबाहेर कुठं तुम्ही मुंबई, दिल्ली, रत्नागिरी असं भरपूर आपलं अगदी गडचिरोली, जालना, बुलढाणा, नाशिक असे कुठेही असू देत, तुमच्याकडच्या जुन्या वस्तूचे मला फोटोज पाठवा की आपलं कुरिअर तुम्हाला पोच होईल आणि तुमच्याकडनं पण ते कुरिअर तुम्ही आमच्याकडनं प्रॉपर पत्ता पाठवून तुम्ही ते आम्हाला पाठवू शकता आणि त्याचं व्हॅल्युएशन जे काही किंमत आहे ती आम्ही तुमच्या सांगितली जाईल. अशाही व्यक्तींसाठी म्हणजे अगदीच येण्याची काही तुम्हाला गरज नाही आहे. खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर त्याचा फोटो पाठवून तुम्ही तुमच्या मोडीचं मला व्हॅल्युएशन विचारू शकता आणि नवीन वस्तू आपण ह्याच्यातनं खरेदी करू शकता. म्हणजे अगदी अडगळीत पडलेल्या वस्तू सुद्धा 1 ग्रॅमच्या भरपूर असतात की आता वापरून वापरून खराब झाले, पॉलिश करायला गेलं तरी खर्चिकच आहे, पण आता मला हे डिझाईनच नकोय, अशांसाठी हा व्हिडिओ आहे की नक्कीच त्याचा योग्य किंमत आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्समध्ये. आता ह्या माझ्याकडच्या मोडीच्या वस्तू आहेत, यांना मी बदली एक्सचेंजमध्येच दिलेलं आहे. बघा ह्या मोडीच्या वस्तू आहेत की त्यांनी बदली वस्तू आपल्याकडनं घेऊन हे असं बघा, म्हणजे अगदी म्हणजे हे मोडीत यूज केलेल्याच वस्तू आहेत. असं काही छान छान तुमच्याकडचं काय आहे की त्याचा योग्य वापर व्हावा, नक्कीच तो होईल आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्समध्ये. तर अशांनी नक्की संपर्क साधा, डायरेक्ट आपल्या दालनाला साधलेला केव्हाही बेस्ट. धन्यवाद. आणि चॅनल लाईक करायला, शेअर करायला, फॉलो करायला अजिबात लाजायचं नाही. नेहमीच आणि अगदी मनापासून हा चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे, माझा एकटीचा नाही आहे, त्यामुळे सगळ्यांचा सपोर्ट करा. धन्यवाद.